अ, नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी आता आहे कामोठे या ठिकाणी आणि आपल्यासोबत आहेत सलमान काशीद सर, जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. सर, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती.
धन्यवाद.
काय वाटतं आता तुम्ही घरोघरी प्रचार करता, कसा रिस्पॉन्स आहे लोकांचा?
मी प्रभाग क्रमांक अकरा क चा उमेदवार आहे. माझ्यासोबत महाविकास आघाडीचे अ गटातून मेघनाताई घाडगे मशाल या चिन्हावर लढत आहेत. ब गटातून रोहन शंकरशेठ म्हात्रे हे शिट्टी या चिन्हावर लढत आहे व मी क गटातून स्वतः ॲडव्होकेट समाधान काशीद मशाल या चिन्हावरती आम्ही महाविकास आघाडीचे तीन उमेदवार प्रभाग अकरामधून लढत आहेत. आम्ही आता घरोघरी प्रचार करत असताना पाण्याचा मुद्दा आहे, मागील सत्ताधाऱ्यांनी जो लावलेला माल भरमसाठ मालमत्ता कर आहे, या मालमत्ता कराच्या बाबतीत मी गेली दोन हजार वीसपासून उच्च न्यायालय असेल या आणि प्रत्येक सोसायटीमध्ये जाऊन या जी जो टॅक्स लावला आहे तो कसा चुकीचा लावला आहे याबाबत जनजागृती केली होती. त्यामुळं मला सोसायटी सोसायटीमध्ये चांगला रिस्पॉन्स मिळत आहेत. आमच्या तिन्ही उमेदवारा उमेदवार हे प्रचंड बहुमताने निवडून येणारे मी ही खात्री देतो आज.
अ, सर, म्हणजे आपल्या अगेन जे उमेदवार आहेत तेही स्ट्रॉंग उमेदवार आहेत, बी जे पी कॅन्डिडेट दिलेले, तर तुम्हाला काही चॅलेंज वाटतो का?
हं. हं. बघा, आम्ही चॅलेंज स्वीकारणारी स्वीकारणारी माणसं आहोत, कारण की हे जे काय उमेदवार आहेत लोकांना माहीत आहेत. गेली आठ वर्ष इथल्या ज्या प्रभाग क्रमांक अकराच्या मतदारांनी नगरसेवक पाहिले नाहीत, ते सत्ता सत्तेत असताना त्याच सत्ताधाऱ्यांनी हा आपल्या मा मतदारावरती भरमसाठ मालमत्ता कर लावलेला आहे. आता ते ब ब जे सत्ताधारी आहेत ते ठेकेदार आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे शंभर टक्के ते स्ट्रॉंग आहेत. आता ही निवडणूक ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही निवडणूक आहे. त्याच्यामुळं आम्ही सर्व जे उमेदवार आहे हे मतदारापर्यंत पोचत आहेत. ते ठेकेदार आहेत, त्यांच्याकडे नक्की पैसा आहे, ते प पैशाचा वापर करत आहेत. ते तुम्हाला अजून बाकीचं सांगायचं गेलं तर ते तुम्हाला जे लोकांमध्ये आता जे काय चाललेलं हे प्रभाग अकरामधलं जे वातावरण आहे त्याच्यामध्ये आठ वर्ष लोक आम्हाला घरोघरी गेल्यानंतर आम्ही आठ वर्ष नगरसेवकच पाहिलं नाही म्हणतात, मग आम्ही त्यांना मतदान का करावं असं लोक सांगतात. त्यामुळं आम्हाला ह्या महाविकास आघाडीच्या उमेदवारा तिन्ही उमेदवारांना मतपेटीमध्ये नक्कीच मतदार हे आशीर्वाद देणार आहेत.
अ, सर, आपण एक ॲडव्होकेट आहात, शिक्षित व्यक्ती आहात, तर आपण कित्येक वर्ष बघतो तुम्हाला, तर त्याचा फायदा होऊ शकतो का तुम्हाला कुठेतरी?
येस, नक्कीच. बघा, मी तेच परत परत सांगतोय की सोसायटी सोसायटीमध्ये माहिती आहे की बाबा मालमत्ता कर या बाबतीत आता मी स्वतः वकील आहे, माझ्यासोबतचे रोहन म्हात्रे हे एम बी ए शिक्षण झालेलं आहे, माझ्यासोबतच्या मेघनाताई घाडगे यांचं ग्रॅज्युएट शिक्षण झालेलं आहे. आम्ही तिघंही उच्च शिक्षित उमेदवार आहोत. समोरचे जे उमेदवार आहेत ते तुम्हाला अशिक्षित उमेदवार आहेत, त्याच्यामुळं लोक चांगला विचार करणार आहेत यावेळेला.
अ, सर, तुम्हाला या प्रभागातून महिलांचा कसा रिस्पॉन्स भेटतो?
आता कसं आहे माहिती आहे का,
कारण महिलांचाही वोट बँक भरपूर प्रमाणात आहे.
बघा महिलांना माहिती आहे सध्या कामोठेमध्ये पाणी टंचाई, म्हणजे कामोठ्यामध्ये बेचाळीस एम एल डी पाण्याची गरज असताना फक्त पस्तीस एम एल डी पाणी आता येतं आहे. आता सेक्टर सहामधील मी सध्या आहे. सेक्टर सहामध्ये गेली वीस वर्ष इथले जे चार टर्म आमदार झालेले आहेत त्या चार टर्म आमदारांना इथं स्वतःचं पनवेल महानगरपालिकेचं स्वतःचं धरण बांधता येत नाही, डॅम बांधता येत नाही आहे, स्वतःचं इथं लोकांना पाणी देत देता येत नाही. आपण आता सध्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या त्या म मोरबे धरण त्या मोरबे धरणातून आपल्याला पाणी येतं आहे, आपलं हे पाणी उसणं आहे. आणि आता प्रधानमंत्री आवास योजनेसारखी स्टेशनच्या इथं प्रधानमंत्री आवास योजना आणलेली आहे, तिथं लोकं राहायला आल्यानंतर अजून दहा एम एल डी पाण्याची गरज पडणार आहे. आणि आता सध्या बेचाळीस एम एल डी पाण्याची गरज असताना सध्या सात एम एल डी पाणी ऑलरेडी कमी पडतं आहे, परत दहा एम एल डी अजून पाण्याची गरज भास भासणार आहे. म्हणजे जवळजवळ सतरा एम एल डी पाण्याची डिपेन्डन्सी तुम्हाला जाणवणार आहे. म्हणजे सध्या आत्ता पावसाळा होऊन देखील एका महिन्यामध्ये सध्या पाण्याची टंचाई आहे, म्हणजे अजून उन्हाळा लागणार आहे तोपर्यंत लोकांनी परत काय काय अवस्था होईल. म्हणून मी मतदारांना या माध्यमातून आवाहन करतो की ज्या सत्ताधाऱ्यांनी गेली वीस वर्ष काही करू शकले नाहीत, म्हणून महाविकास आघाडीला यावेळेला निवडून द्यावं.
अ, सर, शेवटचा प्रश्न, तुम्ही पनवेल महानगरपालिकेतील मतदारांना, कामोठ्यातील जनतेला आणि तुमच्या प्रभागातील मतदारांना काही सांगू शकता का एक शेवटचं?
बघा, मी एकच सांगेन की आम्ही निवडून आल्यानंतर पहिल्या महासभेमध्ये जो का कॉलनी वसाहतीमधील म्हणजे कॉलनी एरियामधील जे मालमत्ताधारक आहेत त्यांना जे महाराष्ट्र महानगरपालिका जे कलम एकशे एकोणतीस ए जे लागू केलेलं नाही आहे त्यांना तो तो कलमाचा लाभ म्हणजे लाभ दिल्यानंतर पासष्ट टक्के कर माफ करण्याचा त्या सभागृहामध्ये मी आवाज उठवेन. मीच मी हेच या जनतेला सांगेन की मला त्यासाठी निवडून द्या. त्या सभागृहामध्ये आपली बाजू, जो चुकीचा मालमत्ता कर लावला आहे त्या बाबतीत मला त्या सभागृहामध्ये बाजू मांडण्याची संधी द्यावी.
अ, नक्कीच सर, तुम्हाला आमच्याकडून देखील शुभेच्छा. अ, आपल्यासोबत होते सलमान काशीद सर, ॲडव्होकेट आहेत.
धन्यवाद.
त्यांनी खूप छान माहिती दिलेली आहे आणि पूर्ण सांगितलेलं आहे, जनतेला आवाहन केलेलं आहे. तर एक मतदारांना तुम्ही आवाहन करू शकता की पंधरा तारखेला नक्कीच वेलात वेल काढून मतदान करा. लोकशाहीचा तो मजबूत अधिकार आहे तो निभवा.
बघा, भारतीय संविधानाने आपल्या या
आम्ही आमच्या न्यूजच्या माध्यमातून करतो.
जनतेला लोकशाहीच्या माध्यमातून मतदान करण्याचा अधिकार दिलेला आहे. आपला हा मतदानाचा अधिकार गमवा गमवू नका, कारण सत्ताधारी जे आहेत, जे काही लोक मतदान करतात त्या मतदानाच्या आधारावरती सत्ताधारी त्यांचा निवडून येतात, परंतु जे मतदान करणार करत नाहीत त्यांना माझी कळकळीची विनंती आहे की बाबा यावेळेला आपण बाहेर पडून मतदान करावं आणि आमच्या या तिन्ही महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मतदान करा आणि त्या सभागृहामध्ये पाठवा. आपल्या येणाऱ्या पंधरा तारखेला तुम्ही जर आम्हाला मतदाररूपी आशीर्वाद दिला तरी येणाऱ्या पुढच्या पाच वर्षामध्ये तुम्हाला प्रत्येक महिन्याला प्रत्येक दिवसाला नगरसेवक काय असतो हे आम्ही दाखवून देऊ. कारण की गेली आठ वर्षे जो नगरसेवक तुम्ही पाहिला नाही, पुढच्या पाच वर्षात तुम्हाला रोज नगरसेवक दिसेल. आम्ही रस्त्यावरचे आहोत, आम्ही फॉर्च्युनरमधले नाही नाही आहोत.
अ, नक्कीच सर, छान माहिती सांगितलेली आहे. अ, कॅमेरामॅन दिलीप गायकवाड सोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.